Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्री क्षेत्र माहूर विधानसभा निवडणुकीच्या कार्यात महसूल प्रशासन व्यस्त असल्याची बाब हेरून वाळू तस्करांनी रात्रंदिवस अवैधरित्या वाळू उपसा करून त्यांची वाहतूक करण्याचा सपाटा लावला होता. या बाबीची भनक लागताच सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांनी सोळा नोव्हेंबर रोजी दोन वाजताचे सुमारास नेर पेंढारवरून मुद्देमालासह सहा वाहने ताब्यात घेऊन तहसील कार्यालयात जमा केल्याचे वाळू तस्करात प्रचंड दहशत पसरली आहे. संपूर्ण महसूल यंत्रणा निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्याने माहूर तालुक्यालगत वाहणाऱ्या पैनगंगा नदी पात्रातील जवळपास सर्वच घाटातून वाळू तस्करांनी रात्रंदिवस अवैधरित्या वाळू उपसा करून त्याची वाहतूक सुरू केली होती. सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या नेतृत्वातील पथकाने केलेल्या धाडसी कारवाईने वाळू तस्करांना मोठा हादरा बसला आहे. या कारवाईत नायब तहसीलदार रफी, महसूल सहाय्यक धोंड, वाहनचालक मगरे व महसूल सेवक शेळके यांचा सहभाग होता. वाहनाची संख्या अधिक असल्याने पोलिसांना सुद्धा पाचारण करण्यात आले होते. प्रतिनिधी रिपीट प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.